लोकां खुशी करण्याचा प्रयत्न आहेत आणि आज दिसत हो जो क्राऊड पण तुम्ही समजू शकतात हे कितले सक्सेसफूल झाले थँक्यू सागर आज आय दिसता जे भाषेन आम्ही क्राऊड पहिला आणि जयती वर्षांचा कार्निवल जाता बट या वर्षात जो क्राऊड हा जितले टुरिस्ट आहात तुम्ही पोक शकता उपरातले मुखार गेल्या उपरात टोटल सक्सेसफूल कार्निवल इव्हेंट व्हो टिजमो हा देव बरं करू म्हणत आमचं टुरिझम मिनिस्टर तेच भाषे आमचा सी एम आणिदार हे सगळे पाक, हाडपक सगळे पाक आमका आधार देतात जायती वर्षांसोर्ट तू काढलात हा उलय सगळ्यात पहिली हा गोव्या राज्याचे मुख्यमंत्री जे आज डॉक्टर प्रमोद सावंत आणि टुरीजम मिनिस्टर बाब रोहन खंवटे आणि डायनामीक एम एल ए जी डारोळकर ह्यांना धन्यवाद म्हणटा खरोखरच तुम्ही जर आय क्राऊड पहिला ट्रेमेंडस क्राऊड हा हे कार्निवल इतकेच न्हू की बाबा टुरिझम प्रमोट शिवाय काल जे इव्हेंट्स जाले तुम्ही पहिले आसतले डी जे म्हणा किंवा सुखबीर सिंगासारखा व्हडलो सिंगर बरोबर कालय भरपूर आसलो आणि जे जेव्हा क्राउड जाता ते मा, मांद्रे संघाची जी महिला असली तिंगा शॉल्स घेऊन आसली सो त्यांशे त्यांचं रिव्हन्यू जनरेट जाऊन किंवा हंगाय आम्ही पहिलात ते दोन दिवसा खात्री भरपूरशे टुरिस्ट आलेले असतात फॉरेनरचा हा क्राऊड असा सो ओवरऑल पळत जा मांद्रे संघात एक वेगळे चित्र झालेले दा असा जो आमचा आमदार आहात डायनामीक बऱ्यापैकी काम करता आणि सगळ्यां आज पळत जा हंगा uh, कार्निवलाक भरपूर प्राऊड येल्लो असा सो आमचं डायनॅमिक एम एल ए बरे काम करता आणि डेफिनेटली आम्ही सगळेजण त्याच्या फाटल्यान थँक्यू ओके सगळ्यांपर्यंत धन्यवाद म्हणतो आमच्या ऑनरेबल सी एमांचे ऑनरेबल मिनिस्टर रोहन खोटे आणि आमचे लाडके आमदार जीतभाई आयज हा सगळं वडा क्राऊड दिसता आयज त्यांच्या ह्या त्यांचे जे आता परिश्रम आजच्या मागे मा हा आज कार्निव्हल घडून आता खरंच पहिली कसे आलेले पहिली आमकसा पण वडलेले हे कार्निवल फ्लॉट्स पोच्या आयज आज बाईच्या प्रयत्नात आयज आमकां ते मांद्र्यां पोवप मेळटा आणि आयज तुम्ही पत सगळे आमचे क्रिस्व भा भावा भावा सगळे भावात आणि तुम्हाला खबर असं आमचा ह्या घोवाता एक, एक मिश्रण असा संस्कृतीचं आणि सगळे जाती धर्माचे लोक पहिली सगळे एकात्थलेले एक आणि ह्याच्या पुढे आम्ही एकात्थ रासून येतात yes, किरण बाब आज तुमच्या वाडाचे म्हटलं आता हंगा कार्नीवल जाता सांग सांगा सगळे युवा कार्निवल आणि पैतात तुम्ही भरपूर गर्दी झाले थँक्स म्हणतात सीएमात की आमच्या हा आमकां कार्निवल बरोबर टुरिजम मिनिस्टर ऑफ आमचो गोविंद खवटे आणि आज आमदार भाई यांच्यानी आपल्या मेहनतीन कार्निवल हाडला आणि लोक सगळे एन्जॉय करतात पळून बरे सगळ्यांक आणि एन्जॉय करचे सगळे दोघे भाव आमचे क्रिश्चन आमी आणि सगळी मेळोन यो कार्निवल सेलिब्रेट केला थँक्यू वेरी मच येस खूप अभिनंदन करता की कारण एक मोठ्या कार्यक्रमात आपल्याला फोटो काढला आणि कार्यक्रमात फोटो काढल्या सगळ्या लोकांनी साथ दिली लोकांनी साथ दिवची याच्यामुळे प्रत्येक कार्यक्रम असता आणि हा धन्यवाद इतकं बरं दिसतं की गेल्या वर्षाही कार्निवाल झाला आणि हे फावटी आई इतकं क्राऊड दिसता की आम्ही गेले फावटी लोक खूपच क्राऊड हा सगळ्यांनी एन्जॉय करचे तचपरी हा टुरिजम मिनिस्टर भोवती चौड बोलता तसेच विसर्जित भाईकू इत गेलो पुढाकार घेतला त्याक हा चढ चढ दो बो सरकार भाई कार्निवल घडवून हालेले असा आणि खूब बरें दिसता की भाई असे हॉटिव्ह घेता म्हणून दिवाळेक म्हण ना क्रिसमसाक म्हणू नका जयते प्रोग्राम सई आपल्या मांद्रे मतदारसंघात करता आणि आता हे कार्निवल सुद्धा त्यांनी घडवून हाडलेले असा गेल्या वर्ष असले पण ह्या वर्ष चौड किंवा किती गेल्या वर्षा इतक्या लोकांना खबर नसली ह्या वर्ष लोक खेळे कमी भारल्या गावातले येथे त्याका लागून खूप बरे दिसतं आणि Nein!

विवा कार्निवाल कार्निवल गुड इव्हनिंग आय ख बरं दिसता की वर्सां वर्स आम्ही कार्नीवल म्हणतात वन स्टेप जे जा ग्रोथ जात आणि आयज तुम्ही सगळे पळतात की इतकं क्राऊड म्हटलं ते एन्टेट घातल्यात ते सगळे फॉरेनर्सांनी भरल्यात आणि खरंच बरे दिसता की आम्ही सदांच फॉरेनर्सांना अतिथी देवभव म्हणतात आणि आमचे लोक सगळे फॉरेनर्जांना बसून दिल्या आणि आमचे लोक सुबेल आहात उभे आणि इतकं ह्यूज क्राऊड गोयम सगळे फाल्याच्या दिसा पेपर सगळे फेमस जात मांद्रे कार्निवल वन ऑफ द बेस्ट कार्निवल म्हणून कित्याक हांगासर स्पेशली सिटी लोकल्स असतात पण आमच्या मांद्र्या कोस्टल गार्ड असल्या कारण लोकल डॉमेस्टिक टुरिस्ट असे मोठ्या प्रमाणात इंटरनेशनल टुरिस्ट आहात ते वेलकम करता हा तसेच किंग बोमो आहात आणि फ्लोट पोसच्या म्हापसा करून सो सोचे थँक्यू म्हणटा ते येयले येले ये फ्लोट वेगळे फ्लोट्स फ्लोट आता आहात बिगनाथ जातले वर्ष बरो जातलो आणि बरें करतले So, we want to thank you once again. Thank you. Madam Thalia Maryam Chakshara, everybody put us together. Now, the King Momo is going to read the pledge and the Kangarwal Parade is going to be open. Over to King Momo. Make some noise for him, everybody. Put it together! Viva Kangarwal! A very good evening, ladies and gentlemen. Welcome to Goa, a land of fun and peace-loving people. I, trivan Panaris, the King Momo of Carnival 2025, the ruler of harmony and celebration, hereby declare my decree. In my kingdom, I declare fun. I invite each one of you to enjoy music, food, and drinks with scenes of glory and fun. To enjoy in this kingdom, you have to forget all your troubles and sorrows. I want each and everyone to be happy in Goa. This is your time to be free and celebrate life. Feel the rhythm and energy in every corner of Goa. Floats, music, and dances will fill the street. Carnival is a time to come together no matter who you are. As your king, I declare this day to be filled with endless fun and unforgettable moments. I wish each one of you good health, wealth, and happiness, and all the best for the carnival. Ladies and gentlemen, now I declare the carnival open. Long live carnival, long live goers, be my carnival, be